हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे मूग डाळीचा पराठा. मी मूग डाळीचा पराठा बनवत आहे. स्वादिष्ट पराठा खाण्याची इच्छा झाली माझ्या मुलीला आणि माझ्या सुनीला. तर मला म्हणत होते का स्वादिष्ट पराठा, काहीतरी स्वादिष्ट बनव नाश्ता. तर मी म्हटलं चल बाई बनवते मूग डाळीचा पराठा. मूग डाळीच्या पराठ्याची सामग्री, एवढी मूग डाळ घेतलेली आहे, ए दोन वाटी आटा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ दोन, मिरचीचा पेस्ट, कोथिंबीर, बटाटा, टमाटर घेतलेला आहे. आहे मिक्सरमधून मी छिलक्याची डाळ घेतलेली आहे, तशी बिना छिलक्याची पण घेऊ शकतात, पण कलर येते ना म्हणताना मी छिलक्याची डाळ घेतली. बारीक झालेली आहे, मिक्सरमधून बारीक केलेली आहे. आता हे पॉटमध्ये काढते आहे. थोडं पाणी घालायचं डाळीमध्ये, मिक्सरमध्ये थोडं पॉटमध्ये पाणी घालायचं थोडंसं, तर चांगली बारीक होते. दोन वाटी पीठ घेतलं मी गव्हाचं, दोन वाटी घेतलेलं आहे, वाटी एवढी आहे. हिरव्या मिरचीचा पेस्ट दोन चम्मच घातलेला आहे, हिरवी मिरचीचा पेस्ट आणि लसूण जिरा अद्रकचा पेस्ट एक चम्मच, या चम्मचनी एक चम्मच घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर आणि आता हे यामध्ये सर्व काही घातलेला ठेवते. आता सोलून घेते. बॉईल केलेला आहे बटाटा, बटाटा सोलून झालेला आहे. मी मॅश करत आहे, बघा छान बारीक करून घ्यायचा. बटाटा मॅश करून घेतले, या आट्यामध्ये घातलेला आहे. तर यामध्ये यामध्ये एक अर्धा चम्मच लाल तिखट मिरची पावडर, एक गरम मसाला अर्धा चम्मच, कलरसाठी मीठ, कलरसाठी हल्दी घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालत आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच ओवा, टमाटर घेतलेला आहे, त्याला असं खिसून घेत आहे. कापल्यापेक्षा खिसलं म्हणजे बारीक बारीक छोटे छोटे हे होते. टमाटर एक टमाटर खिसून घेतले होतं ते घालत आहे. त्याचा पेस्ट दोन चम्मच झालेला आहे. याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं, असं मस्त याचा छान डो बनवायचा. यामध्ये पाणी घालायची काही गरज नाही. थोडं हाताला तेल लावायचं, याला दोन मिनटं इकडे कवर करून ठेवते, तावा गरम होईपर्यंत. चिची चटणी बनवत आहे मी. हे जिरं घातलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, जिरं घातलं, जिरं मस्त फुललेलं आहे. त्यामध्ये चार पाच मिरच्या हिरव्या बारीक करून घेतल्या मिक्सर पाटमधून, ते एक चम्मच पेस्ट झालेला आहे ते घातलं. त्यामध्ये दोन चम्मच शेंगदाणे कूट घालत आहे. त्याला मस्त असं परतून घ्यायचं. याला कलर या छान दिसावं म्हणून लाल काश्मीरी पावडर लाल मिरचीचं ते घातलेलं आहे, अर्धा चम्मच, अर्धा चम्मचच घातला कारण त्याला कलर यायसाठी. तिला अद्रकचा पेस्ट अर्धा चम्मच घातलेला आहे. त्याला मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं. थोडं कमी पडलं तर थोडं घालायचं, थोडं तेल घातलेलं आहे मी. त्याला मस्त असं परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालत आहे, मीठ घातलेलं आहे, परतून घेत आहे. रेडी झालेला आहे. एक अर्ध लिंबू पिळून घालायचं आहे. आता पराठा बनवायला घेतलेला आहे. थोडं हाताला तेल घ्यायचं, तेल घ्यायचं, थोडं तेल लावून घेतलेलं आहे म्हणजे हाताला चिपकत नाही. एवढा घ्यायचा, आटा लावून घेते आहे म्हणजे चिपकावं नाही म्हणून. पराठा झालेला आहे, गरम झालेला आहे. त्यामध्ये तेल घालत आहे. तेल घातलं असं मस्त पूर्णपणे लावून घ्यायचं ब्रशनी. पराठा घातलेला आहे, पराठा पलटून घेतलेला आहे. इकडल्यासारखाच तिकडून झाला पाहिजे. कमी होऊ द्यायचा, छान तेलामधून शेकून घ्यायचा. तुम्हाला बिना तेलाचे लागत असेल तर बिना तेलाचा पण बनते हा पराठा. हेल्दी नाश्ता मस्त छान झालेला आहे. खरड क्रंची क्रंची नाश्ता आहे झालेला. प्लेटमध्ये प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. थोडं चिपकाव नाही म्हणून पीठ लावायचं गव्हाचं. याचप्रमाणे सगळे पराठे बनवून घ्यायचे.
तेच गोल आणि छान पराठे, सर्व पराठे असेच बनवून घेणार आहे. बघा किती मस्त नाश्ता झालेला आहे तयार, सोपा आणि कमी मसाल्याचा, सम कमी सामग्रीचा. हे मी हिरव्या मिरचीचं विदर्भामध्ये ठेचा म्हणते आणि हिरव्या मिरचीची चटणी पण म्हणते. तुम्ही बघू शकता. बघा, दह्यासोबत खायचं, दही लोणचं वगैरे चालेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.